मित्रांनो नमस्कार, मी Rushikesh, Rushikesh eighty four ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा भाग आहे तो मुक्काम पोस्ट झरेवाडी इथे. आता मी आलेलो आहे रत्नागिरीजवळ असलेल्या हातखांब्यातल्या झरेवाडी इथे आणि तुम्हाला दिसत असेल की हे मुक्काम पोस्ट झरेवाडी नावाचं एक छोटंसं खवय्यांसाठी असलेलं खास ठिकाण मी तुम्हाला दाखवतो. आता मी तिथे सकाळच्या नाश्त्याला आलो आहे, तर तिथे जाऊन मी आता मिसळपाव खाणार आहे. तर तुम्हालाही ते दाखवतो कसं आहे ते आतून. आणि जर आपल्याला वेळ मिळाला तर त्याचे मालक श्री गिरीश शितप यांच्याशी थोडे एक दोन मिनटं आपण संवाद साधू. तर गावच्या ठिकाणी असलेलं परंतु अतिशय सुंदर असं साध्या पद्धतीचं पण एक ट्रॅडिशनल लुक आहे आणि तिथले पदार्थही रुचकर आहेत असं ऐकून आहे. तर मी आत्ता नाश्त्याच्या वेळेला आलेलो आहे, तर मी आता थोड्याच वेळात नाश्ता करतो आहे. तत्पूर्वी तुम्हाला ते मी तिथे काय काय आहे ते दाखवतो. मित्रांनो, आपण आता जातो आहे मुक्काम पोस्ट झरेवाडी इथल्या तिथे आतमध्ये जाऊन आपण काय काय आहे ते बघूया. मित्रांनो, झ या ठिकाणचं थोडंसं वेगळं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे हे गावातलं ठिकाण असल्यामुळे या ठिकाणाला त्यांनी गावच्याच पद्धतीने सजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे तुम्हाला इथे नांगर दिसत असेल, बघ इथे नांगर दिसतोय तुम्हाला. तर मित्रांनो, मुक्काम पोस्ट झरेवाडीतलं हे इंटिरियर आहे. इथे शाकाहारी मांसाहारी दोन्ही पदार्थ मिळतात. मी शाकाहारी असल्यामुळे आत्ता मी नाश्त्याच्या वेळेला मी इथे आलेलो आहे. आणि हे बघा, त्यांनी मगाशी म्हटल्याप्रमाणे याचं इंटिरियर त्यांनी कोकणातलं जे गावातलं घर असतं तशा पद्धतीने ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही आहे जेवायची बैठक व्यवस्था. पाटावर तुमचं ताट ठेवायचं आणि खाली घोंगडीचं अंथरूण आहे, तर त्याच्यावर बसून तुम्हाला जेवायचं. तर हा आहे त्याचा लुक. कोकणातले दशावतारांपैकी एक त्यांनी इथं लावले. पारंपरिक कोनाडे दिसतात आपल्याला. त्यांचं इंटिरियर हे अतिशय मुद्दाम त्यांनी ट्रॅडिशनल ठेवलेलं आहे की गावातला लुक यावा म्हणून, कारण बऱ्याच लोकांना हे आजकाल खूप अपील होतं की गावातलं वातावरण त्यांना अनुभवायचं असतं आणि त्याबरोबर गावातलं खाणंसुद्धा. तर हा आहे त्यांचा स्वयंपाकघर आहे त्यांचं. हे ते इथे लगबग दिसते आपल्याला थोडीशी, बहुतेक काहीतरी ऑर्डर असेल. हे आहे त्यांचं इंटिरियर
अजून एक एक किलोची दोन आणि दोन दोनशे दोनशे ग्रॅमचे दोन.
आणि ही आहे बैठक व्यवस्था. जशी मगाशी तुम्हाला इथले खालचे दाखवले मी, त्याप्रमाणे नॉर्मल रेस्टॉरंटप्रमाणे जिथे असते तशीच बैठक व्यवस्था यांच्याकडे सुद्धा आहे. तर मी आता मिसळपाव खायला बसतो आहे थोड्याच वेळात, तर तुम्हाला त्याचेही फोटो मी दाखवतो त्याच्यामध्ये.
मुक्काम पोस्ट झरेवाडीचे मालक श्री गिरीश शितप यांच्याशी जरा आपण दोन मिनटं बातचीत करूया. नमस्कार गिरीशजी, जरा मला याच्या संकल्पनेबद्दल सांगा, थोडक्यात सांगा, मला वेळ नसेल.
नमस्कार. हां, आपलं कोकणातलं पारंपरिक हे घर आहे, घर सोंगाड्याचं म्हणून. एखाद्या सोंगाड्याचं घर कसं असू शकतो अशा पद्धतीचं इंटेरियर आणि कोकणातलं ओटी पडवीचं घर अशा पद्धतीची बैठक व्यवस्था या ठिकाणी आम्ही या हॉटेलसाठी केलेली आहे.
वा.
हे हॉटेल म्हणण्यापेक्षा हे आमचं घर आहे आणि या घरामध्ये आम्ही आमच्या सर्व पर्यटक खवय्यांचा आम्ही आदरातिथ्य इथं करणार आहोत आणि करतोय. जे आमचे पदार्थ आहेत हे पदार्थसुद्धा कोकणातले म्हणण्यापेक्षा कोकणातील ग्रामीण भागातले जे पदार्थ आहेत, ज्या पद्धतीनं जे पदार्थ असतात ते बनवण्याची पद्धत असेल, चुलीवरचे असतील किंवा ज्या काही पारंपरिक गोष्टी आहेत ते पदार्थ आम्ही इथं पर्यटकांना आणि आमच्या खवय्यांना खायला देतोय.
हम्म, हम्म. हम्म.
गेले तीन वर्ष आम्ही हे काम करतोय, पण आता प्रत्यक्ष आम्ही या ठिकाणी ही हॉटेल सेवा आता सुरू केलेली आहे.
बरोबर. गेल्या आठवड्यात मला वाटतं उद्घाटन झालं ना, आता दहा दिवसापूर्वी.
हां, हो हो नुकत्याच एक दहा ते पंधरा दिवसापूर्वी आपलं इथं ओपनिंग झालेलं आहे.
बरोबर बरोबर.
आपली पानगा थाळी जी आहे, जी महाराष्ट्रामध्ये पानगा ही जी एक रेसिपी आहे, खूप जुनी, पन्नास ते साठ वर्ष जुनी रेसिपी आहे आणि तो पानगा आपल्याला इथं तुम्हाला खायला मिळणार आहे, जे महाराष्ट्रामध्ये सर्वोत्तम ठरला आहे पारंपरिक रेसिपीमध्ये, जी महाराष्ट्र शासनाने त्याला गौरवलेलं आहे. ती रेसिपी, तो पानगा तुम्हाला इथं खायला मिळू श मिळेल.
हो, बरोबर
ह्यासोबत अनेक आमचे काही पदार्थ आहेत, गावठीचं चिकन आहे, गावठी कोंबडा आहे, मटण ताट आहे. तर असे अनेक वेगवेगळे जे गावातले पदार्थ आहेत ते गावातल्या पद्धतीने बनवून आम्ही तुम्हाला देणार आहोत आणि देतोय.
बरोबर.
तर नक्की तुम्ही आमच्या मुक्काम पोस्ट झरेवाडीला भेट द्या.
हो, धन्यवाद गिरीशजी.
धन्यवाद.
आणि एक छोटीशी पटकन सांगतो की काही वर्षापूर्वी महाराष्ट्रात एक जशा खाण्याच्या वेगवेगळ्या स्पर्धा असतात, तर त्याच्यात महाराष्ट्राचे मास्टर शेफ अशी एक स्पर्धा झाली होती. तर गिरीशजी त्याच्यात नंबर एकने एक जिंकून आले होते, तर तो एक विशेष आहे. आणि त्यांनी तेच त्यांची काय म्हणायचं आपण सिग्नेचर डिश तिथे तुम्हाला खायला दिली, उपलब्ध करून दिलेली आहे. तर गिरीशजी, तुम्हाला भावी वाटचालीसाठी अनेक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
निघायचं असेल तर सांगा, मी बांधून टाकते.
तर मित्रांनो, तुम्हाला हे मुक्काम पोस्ट झरेवाडी कसं वाटलं? जर तुम्हाला इथे खायला, नाश्त्याला किंवा दुपारी जेवायला, रात्री जेवायला यायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही नक्की भेट देऊ शकता. खाली तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त या ठिकाणी भेट द्या. जसं मी आता सकाळी मिसळपाव खायला आलो होतो, तर मिसळपाव मी खूप एन्जॉय केली. त्याचे फोटो मी तुम्हाला शेअर करतो मिसळचे. आणि त्याचबरोबर तुम्ही जर मांसाहारी असाल तर त्याप्रमाणे तुम्हाला इथे ते पण मिळून जाईल. तर हा एपिसोड जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, आपल्या मित्रपरिवारांना पाठवा. धन्यवाद.